प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. सामाजिक बांधकाम विभागातील बोगस प्रमाणपत्रधारक अधिकाऱ्यांच्या विरोधात करण्यात आला आत्मदहनाचा प्रयत्न. दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून दिनांक 9 ऑगस्टपासून बोगस प्रमाणपत्र प्राप्त करून 13 इंजिनियर यांनी शासनाला फसवून नोकरी प्राप्त केली म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी व त्यांची संपत्ती जमा करण्यासाठी तसेच शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीकरिता आंदोलन करण्यात येत होते. मात्र मागणी पूर्ण न झाल्याने दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून 15 ऑगस्ट रोजी दक्ष पत्रकार संघ अध्यक्ष दीपक कुमार बागुल यांनी आत्मदहनाचा प्रयत्न यावेळी केला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने दरम्यान मोठा अनर्थ टळलाय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार. गेल्या 9 ऑगस्टपासून आम्ही दक्ष पत्रकार संघाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम येथे जन आंदोलन लावलेलं होतं. त्यासाठी जे अधिकारी आहेत, इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, अधिकारी, अभियंता, त्यांनी बोगस प्रमाणपत्र देऊन प्रकल्पग्रस्ताचे त्या खोट्या शासनाला फसवून त्यांनी त्या नोकऱ्या मिळवल्या आहेत. तरी त्यांनी ती शासनाची फसवणूक केली आणि त्या नोकरीच्या जोरावर त्यांनी करोडांचा भ्रष्टाचार केला व शासनाने अजूनही कोणत्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर केली नाही आहे. आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी आत्मदहनाचा मी इशारा दिलेला होता व तो मी आज पूर्ण करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।